नमस्कार, मी वीरपत्नी साधना मधुकर साळुंखे. देगाव माझं गाव आहे, सातारा तालुक्यामध्ये. माहेर माझं सासुर्वे, कोरेगाव तालुका. माझे मिस्टरांचं नाव मधुकर दगडू साळुंखे. ते सेवन मराठा इन्फंट्री सात मराठाला होते. माझे वडील आर्मीमध्ये होते, माझे आजोबा आर्मीमध्ये होते.
एक मिनिट ताई हा फक्त.
आणि आमचे मिस्टर माझे हे आत्याचा मुलगाच होता, म्हणजे आत्याच्या मुलाशीच लग्न झालंय माझं. त्यामुळं पहिलं म्हणजे कसं, आत्याची वडिलांची परिस्थिती खूप गरिबीची होती म्हणजे पहिली पूर्वी. मग आत्याचंही लग्न असंच केलेलं होतं. मग आत्या, मग वडील म्हटले माझी मुलगी मी गव्हर्नमेंट सर्व्हिसला असेल तर ही देणार. म्हणजे आमच्या वडिलांची खूप इच्छा की मुलींना गव्हर्नमेंट सर्व्हिसवाल्यांना द्यायचं म्हणून. लहानपणापासून आम्ही पाहुण्यातलंच असल्यामुळे, आत्याचा मुलगा असल्यामुळे नेहमीच पाहत होतो. आणि पुन्हा ते आर्मीमध्ये भरती झाल्यानंतर म्हणजे आमचं लग्नाचं हेच होतं की म्हणजे त्यांना दे हे करायचंय. पण आमचं लग्न खूप लहान वयात झालं म्हणजे माझं, आणि त्यांचंही वय खूप कमीच होतं. लग्न झालं चार जून पंच्याण्णवला सर, आणि ते एक्सपायर झाले तेरा मे सत्त्याण्णवला, म्हणजे दोन वर्षाला पण एक महिन्याचा अवधी कमीच होता. आणि मी त्या ज्यावेळेस ते एक्सपायर झाले तेरा मे सत्त्याण्णवला, तेव्हा मी सात महिन्याची प्रेग्नंट होती. म्हणजे मुलानं काही वडिलांना कसलंच बघितलेलं नाही, म्हणजे त्याला कसलंच वडिलांचं प्रेम छायाचित्र मिळालेलं नाहीये. म्हणजे जे काही त्याला आई वडिलांचं प्रेम हे मीच दिलं, दोन्हीही भूमिका मीच बजावल्यात. त्याच्या सोबत जाण्याचाही योग आलेला नव्हता, कारण ज्या वेळेला आमचं लग्न झालं चार जूनला, तेव्हा ते नुकते जम्मू काश्मीरला गेलेले पूंछला. मग त्यानंतर तर दोन वर्ष तिथं राहिल्यानंतर त्याच्यावरती त्यांच्या दोनच सुट्ट्या झाल्या, म्हणजे दोन दोन महिन्याच्या दोन आणि अठ्ठावीस दिवसाची एक. सहवास पण तेवढा झालेला नाहीये. म्हणजे तेव्हा कसं गावाकडं एकत्र वातावरण वगैरे आणि गावाकडचं कशा पद्धती आणि एवढं असं दोघांचं हे आलं नाही. हा, रिलेटिव्ह असले तरी पहिलं म्हणजे कसं मुलींनी जरा जास्त मुलांशी बोलणं वगैरे हे विचार कमीच होते ना समाजात पण. आणि सगळंच जो आर्मीमध्ये आहे तो नोकरीला बांधीलच म्हणजे असतोय, कारण काही जरी झालं तरी त्याला ड्युटीवरती पोहोचणं म्हणजे त्यांना हेच असतंय. त्यामुळं जाणं, वेळेत येणं आणि वेळेत पोहोचणं, हे वेळेचं चांगलं पालन करणं. आणि म्हणजे आर्मीचं कसं आहे की म्हणजे सगळे गोष्टी रूल रूल्स सगळ्या रूल्समध्येच झालं पाहिजे. म्हणजे त्यांची आल्यानंतरची एक सर्व्हिसमॅन धरा तुम्ही, फौजी धरलं तरी त्यांचं रुटीन एक ठरलेलं असतं, उठण्याचं रुटीन असतं, या म्हणजे जा काम करण्याचं असतं, ह्या वेळेत हे काम झालं पाहिजे, हे सगळंच रुटीन असते. आता आम्ही आजोबांपासून वडिलांचं सगळ्यांचं बघतोय. म्हणजे आता आमच्या वडिलांचं पण पाहिलं तर बरेच वर्ष म्हणजे आर्मीची सर्व्हिस झाल्यानंतर डी एस ह्याच्यात डी एस सी मध्ये झाली पंधरा वर्ष, म्हणजे त्यांची पस्तीस वर्ष नोकरी झाली वडिलांची. हा, मग आम्ही चौघ भाऊ बहिणी भावंड होतो. मग चौघ बहिणी भावंडांना वडिलांनी खूप कमीच वेळ दिला, आईनंच आम्हाला घडवलं. प्रेम तर असं आपण म्हणत म्हणू शकत नाही, कारण आयुष्यात प्रत्येक स्त्रीलाही आपल्या पतीची साथ ही शेवटपर्यंत अगदी शेवटच्या श्वासापर्यंत असावी अशी वाटते.
सा-, सात जन्म राहिले पण एक जन्म तरी पूर्ण असावी. आ-, आता म्हणजे असं घडलेल्या घटनेमुळे एक जन्म तरी असावी असं वाटतंय ना, की ती पण नाही मिळालेली ना. आणि तसं म्हणायला गेलं तर असं घडलं म्हणजे असं म्हणजे ज्याचा मृत्यू आहे ते विधिलिखित कधी चुकतच नाहीये. म्हणजे अं, आणि मरण पण त्यांना किती योग म्हणजे छान आलं वीरमरण, त्याचा पण अभिमान आहे. म्हणजे इथं तिथं म्हणजे काय हे नाही, तसं देशासाठी हे गेलेल्याचा आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला त्याचा अभिमानच आहे ना, की बाबा ठीक आहे, कुठं मग काय लोक काय करतात, सुसाईड करतात, कुठं ड्रिंक घेऊन हे होतं ते होतं, मग त्यापेक्षा देश सेवा करताना देशासाठी जर हे केलं तर मग छानच आहे ना तसं तसं पाहिलं तर.
अभिमान आहे.
आणि आपण कसं आहे, आपण ह्या देशाचं पण काहीतरी देणं लागतो ना, की त्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे.
क्या बात है.
फक्त ती व्यक्ती फक्त आपल्यात नाहीये, बाकी त्यांच्या सगळ्या आठवणी आहेत, सगळं आहे. आपण त्यांच्या त्यांच्याच म्हणजे आपण ते नोकरीला होते म्हणून आपल्याला त्यांची पेन्शन मिळते, त्याच्यावर ते म्हणजे नवरा नसला तरी आपल्या आयुष्यात त्याने काहीच कमतरता कुठली ठेवलेली नाही, सगळ्या गोष्टी आहेतच की त्या पेन्शनवर आपण आपला उदरनिर्वाह करू शकतो, मुलाला चांगलं घडवू शकतो, आप त्याला त्याचं किंवा त्यांची काय ध्येय असेल ते आपण पूर्ण करू शकतो.
नक्कीच.
तेरा मे सत्त्याण्णवला घटना घडल्यानंतर म्हणजे आमच्या गावचा एक मुलगा होता, नामदेव पवार म्हणून, माझ्या माहेरचा, त्यांच्याबरोबर त्याच्यापाशी त्यांनी पत्र वगैरे दिलेलं होतं आणि मिठाईचा बॉक्स, म्हणजे मिठाई घेऊन, म्हणजे तिथून यायला मिठाई खराबच होणार, इथं आल्यानंतर घेऊन दे म्हणून. तर ॲक्च्युली असं झालं की तो मुलगा म्हणजे माझ्या माहेरची यात्रा होती तेरा मेची, आणि तो मुलगा आलेला होता आणि तो ती यात्रा झाल्यानंतर दोन दिवसांनी घरी आला आणि ते हे तेरा मेला संध्याकाळी ह्यांना साडेसहा वाजता म्हणजे गोळ्या लागलेल्या होत्या पुंछमध्ये बॉडी. तेव्हा सत्त्याण्णव साली पहिली डेड बॉडी आली आमची देगावमध्ये.
बापरे.
ते कसं बर्फात पेटीत असल्यामुळे जरा असं हे केलेलं होतं, म्हणजे सूज होती ना शरीरावरती. प्रथम तर असं वाटत नव्हतं की म्हणजे ते आहेत, सूर्यप्रकाशानुसार ते बर्फाचं पाणी वितळलं जाऊ लागलं ना, तसं त्या बर्फाचं पाणी वितळल्यानंतर त्यांचा चेहरा स्पष्ट दिसू लागलेला होता, कारण त्यांना चेस्टमध्येच गोळ्या लागलेल्या होत्या तीन. त्यावेळेला म्हणजे पूर्वी एवढं हे नव्हतं, म्हणजे की वीरपत्नी वीरमरण वगैरे एवढं म्हणजे फारसं व्हॅल्यू नव्हती. आता सात महिन्याचाच तो पोटात होता मुलगा. माझं वय एकोणीस वर्षच होतं, म्हणजे माझं सतराव्या वर्षीच लग्न झालेलं होतं. एकोणीसाव्या वर्षी असं एवढं काहीही होतच नाही ना. तीस जूनला मुलगा जन्माला आला. आत्ता मुलगा माझा सत्तावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष सुरू झालंय त्याला तीस जून पासून. तो इंजिनियर झाला, डिप्लोमा झाला, डिग्री झाली मेकॅनिकल. त्याला माहीत होतं म्हणजे की असं झालेलं आहे, म्हणजे आम्ही सांगितलं, कारण मुलं वगैरे चिडवतात स्कूलमध्ये, हे ते बाबा नाही पप्पा असं झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे तो कसं म्हणजे प्रत्येक वेळेला तो असं पुण्यतिथी वगैरे मी गावी करतो ना, त्यांचं स्मारक बांधलेलं आहे गावी, मग तो लहान असल्यापासूनच बरोबर पुण्यतिथीला वगैरे न्यायचं, बाबा पप्पांचं हे स्मारक आहे, हे आहे या.
त्याला मोठं करताना.
बस प्रत्येक म्हणजे मुलं लिहायला वाचायला लागलं त्याला कळायलाच लागलं ना की आपले बाबा बाबा नाही आहेत म्हणून. माझी खूप इच्छा होती की मुलांनाही आर्मीमध्ये म्हणजे जॉईन व्हावं, ऑफिसर व्हावं, अशी माझी खूप इच्छा होती. मी त्याला दोन तीन वेळा घेऊन पण गेलेले बेळगावला वगैरे, पण मुलाचं माझी अशी म्हणजे इच्छा नव्हती की म्हणजे मला त्या क्षेत्रात नको, कारण पप्पांचं असं झालं म्हणजे तुला आयुष्यात किती यातना सहन कराव्या लागल्या त्या, ही मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे. आपल्याला असं एवढं म्हणजे छान आयुष्यात हे मिळालं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहेच ना शेवटी, की बाबा ती जरी व्यक्ती नसली तर आज त्याच्या नावे आपल्याला कुठंतरी सन्मान मिळतोय, आपला सत्कार होतोय, त्याचं नाव पतीचं निघतंय. या आणि तो काळ कसा होता की त्या काळात नव्हतं एवढं, पण मी माझ मी माझ्या मिस्टरांना एक वर्ष झाल्यानंतर टिकलीही लावली आणि मंगळसूत्रही घातलं. कारण माझी आई म्हटली की असं मुलींनी बाहेर जायचं, समाजाचा दृष्टिकोन बघण्याचाही नसतो. आपण जर एखाद्या व्यक्तीला सांगितलं म्हणजे सगळेच पुरुष नाही पण पुरुष स्त्रीकडे पाहण्याचा म्हणजे वेगळा असो, मग ती आर्मी एक विषयी जवानाची पत्नी असो नाहीतर सामान्य व्यक्तीची पत्नी असो, समाज नाही त्या दृष्टिकोनातून पाहत.
नजरिया वेगळा असतो.
आज समाज आपल्याला काय म्हणतो, समोर चांगलं म्हणतो, माघारी हे करत असतात. म्हणजे त्या स्त्रीला खूप स्ट्रगल असतो. तुम्ही म्हणताय जेवढा अभिमान आहे ना सर, त्याच्या मागं तेवढं दुःख पण आहे, स्ट्रगल पण आहे, दोन्ही बाजू आहेत त्या मागं.
दोन्ही बाजू आहेत.
मग त्या मग त्यावेळेला आमची आई म्हटली की तू असं घातल्याशिवाय नाही बाहेर कुठं पडायचं. मग माझ्या आईनं त्याच वेळेला मला करून घातलं. म्हणजे आता ही पद्धत आली, पण मी तेव्हापासूनच घालते, सत्त्याण्णव सालापासूनच.
क्या बात है!
हा, म्हणजे मी जोपर्यंत घातलं नाही तोपर्यंत माझ्या आईनेही कुंकू लावलं नव्हतं वर्षभर, आणि माझ्या आजीनेही लावलं नव्हतं, माझ्या आईच्या आईनं पण आणि माझ्या वडिलांच्या आईनं पण आणि माझ्या सासूबाईंनी पण.
खरंच. वाह!
हे निसर्गाचेच रंग आहेत ना की लाल टिकली कपाळाला लावणं म्हणजे आपण लग्नापूर्वीच लावतो.
बरोबर.
हिरवी हिरवा कपडा घालणं, हिरवा हा निसर्गाचा रंग आहे, मग का परिधान करू नये स्त्रीनं, का घालू नये? आणि तो तुम्ही आता सगळे म्हणतात शहीद जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, मग ते अमर आहेत तर मग म्हणतान तर मग ती म्हणणार की विधवा पत्नी, विधवा आहे. त्या पुरुषाला असं स्थान आहे का की समाजात की बाबा त्याची पत्नी नाहीये मग त्यानं कुठं लग्नाच्या कार्यक्रमात येऊ नये? आता हे आता अलीकडे सुधारित झालं की मुलीं बायकांनी बाबा लग्नात जावं किंवा काय, आम्ही जातो म्हणजे आता नवीन पिढीचं आहे म्हणून, पण पूर्वी बायका येतच नव्हत्या. पुरा म्हणजे जुन्या विचारांच्या बायका अजून येतच नाहीत. मग एखाद्या पुरुषाची जर पत्नी वारलेली असली तर तो समाजात जाऊन मुलीचा साखरपुडा चालला तरी मुलीला हळदी कुंकू लावतो पाटावर बसून.
येतच.
म्हणजे पुरुषासाठी वेगळे नियम आणि स्त्रियांसाठी वेगळे नियम.
आज इक्वेलिटी हा प्रश्न निर्माण आहे, मग असं अजूनही आहे, म्हणजे अजूनही तसंच आहे अवस्था समाजामध्ये. ती सुरुवात तर घरापासूनच होती, म्हणजे आपल्या घरापासून, शेजाऱ्यांपासून किंवा काय असतं. म्हणजे अजूनही समाजात त्या तशा व्यक्ती आहेत की एखाद्या जरी सण वगैरे आला तर शेजारच्या बायका वगैरे म्हणजे बोलणं कमी करणार, कशाला ती तिच्याशी बोला किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हे असे समाजात आहेत. त्यापेक्षा कुणी देण्यापेक्षा आपण स्वतः केलं तर ते चांगलं आहे ना. कुणाने कुणी आपल्याला द्यावं कशासाठी, आपल्या नवऱ्याने तर सगळं आपल्याला दिलेलं आहे, मग आपणच सगळं हे करायचं, परिधान करायचं. तसं म्हणायला गेलं तर लग्न करण्यात काहीच ही नाही, कारण मुलाला दुसरा म्हणजे वडील तेवढं हे देऊ शकत नाही. आणि म्हणजे सगळ्या म्हणजे तसं म्हणायला गेलं तर लग्न करणंही चुकीचं नाहीये, कारण समाज इतकं आहे की सर म्हणजे आपण असं म्हणतो की आपला नवरा एक एक दिवस गावी गेला तर एखाद्या स्त्रीला म्हणजे काही जगण्याचं खूप कठीण होऊन जातं. हे तर पूर्ण आयुष्य आहे आणि आयुष्य काही असं परत परत तर येत नसतं या, म्हणजे दोन्ही पण बाजू आहेत. पण दोन्ही बाजूत कसं आहे की मुलाचेही म्हणजे प्रॉब्लेम होऊन आहे त्याच्या शिक्षणात, त्याच्या ह्याच्यात, म्हणजे मुलामुळे पण ती बा स्त्री बांधील राहू राहते आणि लग्न करून ती सुखी सुद्धा राहू शकत नाही, कारण उद्या जर लग्न केलं तर तो मुल म्हणजे मुलाला सांभाळेल किंवा काय करेल असं. पण ऍक्च्युली ज्या मुलींचं असं घडतंय ना की ज्यांना मूल वगैरे नाही त्यांनी काही हरकत नाही लग्न करायला, कारण समाजाशी दो फेस करण्यापेक्षा त्यांनी सरळ लग्न करावं. समाजात स्त्रियाही स्त्रिया स्त्रियाचं खरं दुश्मन असतात, पहिली तर गोष्ट. आणि लोक पण असतात, म्हणजे तुम्ही कितीही आधुनिक जरी म्हटला तर एकाचा वैयक्तिक प्रश्न आहे की आपण कुठल्या नजरेने त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. पण सैनिकाच्या पत्नीला तसं म्हणायला गेलं तर ती सक्षम आहे आपल्या नवऱ्याच्या जीवावरती जगायला, त्याच्या त्याच्या पाश्चात्याचं घर चालवायला. आई वडील दोघांची दोघं दोघंही तीच होते आणि मुलाचा सांभाळ करते, सगळं करते, शिकवते, सगळं घडवते, नशीब लागतं. आणि तसंही सगळ्या असं देवच म्हणतात की ह्या गोष्टी करतो की लग्न ज्याच्या त्याच्या आयुष्यात किंवा काही सुख दुःख ज्यांना झेलण्याची ताकद आहे त्यांच्याच ती पदरी पडतात. एका लाखात एक फौजी, दहा लाखात त्याची पत्नी असं म्हणायला गेलं तर फौजी हा खरं म्हणजे एकदम खरं बोलणारा आणि निस्वार्थी, म्हणजे कधीही कुणाला लुबडणार नाही किंवा कुणाला एका पैशाला, स्वतःचे पैसे गेले तर चालतील पण आप दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे आपल्यापासून. म्हणजे तो सेल्फ म्हणजे स्वतःची स्वतः सक्षम आहे की मी हे करणार, माझा कुणाला त्रास झाला नाही पाहिजे, अशी त्याची भूमिका असते नेहमीच. म्हणजे संसाराचं ओझं वाहतानाही मला काय दुःख यातना होतात तो कधीच दाखवत नाहीये. हे आमच्या वडिलांकडून पण आम्ही पाहिलेलं आहे, आजोबांकडून पण पाहिलंय आणि म्हणजे नवऱ्याच्या दोन वर्षाच्या कालावधीत ते सुद्धा पाहिलेलं आहे. दीर्घायु प्राप्त हो, म्हणजे प्रत कुणाच्याच आयुष्यात असं म्हणजे अशी वेळ येऊ नये असं, कारण आम्ही एवढं म्हणजे तीस वर्ष झालं, आता माझ्या मिस्टरांना तीस वर्ष होतील ह्या मेला पूर्ण, तर आम्ही जे असं आयुष्यात खडतर काढलेलं आहे, रोज दुःखाशिवाय तर काही नाहीये सर. म्हणजे म्हणजे जगायचं आणि आपल्या मुलांसाठी जगायचं, म्हणजे आमचा संसार हेच आमचं विश्व झालेलं आहे पूर्ण. आणि कुणाला कुणावरचही अशी वेळ येऊ नये, सगळे सुखानं जगावेत हीच प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद.